तुझ्यासारखे, अरे भजन एवढं सुंदर आहे, पण तुम्हाला पर्यायच नाही समोरच्या बुवाला बोलल्याशिवाय. स्वतःचं अस्तित्व मला निर्माण करायला सांगतोस, तुझी काय लेवल आहे तुझ्याबरोबर? अरे त्या सिद्रुक बुवा, एक अपंग बुवा, त्याला तू मागच्या एका बारीला काय बोललास ते मी ऐकलंय. त्याच्यामुळे तुझ्यासारख्या फालतू बुवांकडून मला मोठं होण्यासाठी माझं अस्तित्व निर्माण करण्याची गरज नाही. तू कुठे आहेस तो पहिला शोध आधी. आणि या लोकेच्या नादाला लागला म्हणजे सापाच्या शेपटीवर पाय ठेवण्यासारखे आहे. तुझ्यासारखी वयाळी मी अशी ना रोज 52-50 अशी गाठीक बांधान फिरते तुझ्यासारखी वयाळी. तुझी समाजात काय किंमत हा ही माका माहिती हा. तेव्हा तू माका शिकवू नको आणि उडव बिडव कोण म्हणा नको, तुमच्या मंडळीतले कोण असले तर हा. त्याचं माका खाली उतरान थंय येवचा लागला. तू माका अजून पूर्ण ओळखलंच नसशील. अरे तू बावचळलंस. अरे लोकांच्या नसा ओळखायला शिक. तू भारुडा माका शिकवतं? तू एक खयचा तरी भारूड बसवतं, त्याच्यासाठी संस्कार लागतात, कसा चार चौघात बोलायचा. अरे भजना 100 करतात, माझ्या सिंधुदुर्गात हजारो रत्न असत भजना करणारी, पण डबल बारीच्या माध्यमातून पहिल्या टॉप 10 मध्ये आम्हीच आहोत, लक्षात ठेव. तू खयस हा त्या फणस गावाचा मोठेपण सांगतो. अरे तू ढीक सांगशील, मला ती बारी आलेली, मी करायला तयार पाहिजे ना. फक्त रासम साहेबांच्या विनंतीसाठी ही बारी केली मी, लक्षात ठेव. तुझी तेवढी विद्वत्ता आणि लायकी नाही. आणि तुझ्यात एवढी हिंमत असत ना, एवढी हिंमत असत तर तू स्टेज ठरव, मी बसाक तयार असेल तुझ्याबरोबर आमने सामने. कोण खया तो एक बारी फक्त तुझ्याबरोबर अजून करतोय, चल, म्हणजे तुझ्या लक्षात येत तुझी काय लायकी आहे ती. नोटेशन माझा चुकला, खयच्या शाण्यान तुका शिकवल्या? आणि कोण चुकत नाही रे, सगळे या ह्याच्यात कोण नाही परिपूर्ण, लक्षात ठेव. प्रत्येक जण चुकता, त्याच्यासाठी कठीण बसवूक शिक. ह्या मी केलंय, ता मी बसवलंय, सगळा तुझ्यावरसूनच घेऊन जा. त्यानंतर काय तो नुसतो म्हणजे भांडाकच इल्लो, भजन फक्त नावाक मंडळी पकवाजवालो वगैरे घेऊन इल्लेलो होतो, बाकी सगळा तो लोके बुवा आज कांडा पाडायचा. अरे तुझ्यासारखे ना असे 50 जण मी काठीक बांधून फिरवते, काठीक. तू काहीच नाहीस. आणि हे शब्द वगैरे आहेत ना ते बघतोय मी तुझे. फणस हा या त्याका जरा जाताना शिकवा, चांगला चांगला बोलाक शिकवा, त्याच्या संस्कार घडवा. आता तुमच्यासारख्या गुरुनी संस्कार त्याच्यावर शिकवले आणि संस्कार त्याका काय माहिती नाही, कारण गुरुजी बारी आमच्या बरोबर आमचो रिस्पेक्ट ठेवून करतो. हा? गाडी नाही तरी पण सांगा, येताना थोडाफार चांगला असं जाताना सांगा आणखी व्हायचं. अरे तू भारुडाची अपेक्षा 2 तास बुवा बारी केली मी, तू माका परंपरा शिकवू नको. तू आधी खय हसतो बघ. आणि काय सांगता तुमका अर्धी बिदागी हेका द्यावा. अरे बारी सगळी उठवलंय मी, लोकांचं मनोरंजन मी केलंय, तू काय केलं? फक्त माका गाळीच घातलं.
तू आणि तू कोण रे सांगणारो माका अर्धी विद्यागी देवची ती? मी फुकट जाय, मी त्यांच्याकडे पैसे मागले आहे. अरे माका माहिती हा तुझ्यापेक्षा 2000 अधिकच असतले, एक्सपिरियन्स आहे. थांब जरा 10 मिनिटं जाऊ नको, तुझा कांडा शाप काढत्या. झोपेत पण तुका आता लोको लोको दिसतो लो. 15 दिवस तू आता उठायचंच नाही. अरे काय त्याची भाषा मगरुरीची. हा झक मारूक माका मग लिंगाळेर बारी दिल्लास. जाऊ दे. आणि तुझा पण काहीतरी सांगल्या योगेश माका सगळा सांगता तुमच्याबद्दल. हे धंदे तू करतो. अरे सगळे जे कोण त्याचे चमचे असणार ते सगळे सांगा, माका फरक काय पडत नाही. ह्या ते काय विचार तू बोललंस की नाही का. योगेश माका सगळा तुमच्याबद्दल सांगता. काय रे कोणता या काय महिला झाले नाही तर तू अजून मी खोलात जाऊन विचारलं असतं कोणता काय केलंय मी. मग काय ते का सांगतास तुम्ही? अरे ह्या सांगाची वेळ त्याच्यावर काय येता, त्याच्याकडे मुद्दे नाही. अरे तुका विद्वत्ता नाही समोरच्या बुवा. अरे मी पण हात कमबॅक रासम साहेब पहिली बारी केली यांच्या बुवाबरोबर, एकही शब्द वाईट न बोलता. मग त्यांनी पण तशीच केली ना, याची नाही तेवढी, कारण ह्याच्यावर संस्कारच नाही तसे, त्याच्यामुळे बोलायलाच लागतं ते का. कारण लोक्याबरोबर बोलल्यावर चार भार्य मिळतले त्याका माहिती नाही मिळाचे. तुझ्या पोटात काळा हा, तुझ्या पोटात पाप हा, तू असोच सडतलस, लक्षात ठेव. माझा शब्द आणि शाप हा तुका. तुका जे मिळतले ना बोटावर मोजण्या एवढेच बारी असतले, ते पण ओळखीवर. जा आता जा. एक आमच्या परशुराम बुवांचो गजराचं एक सुरुवात ऐकून जा. शेळी मरे जीवा भावान मज खाणार म्हणे वाताड, मोठे मोठे सम्राट होऊन गेले आणि आल्या ती हे भरमसाठ. याच्या भजनाला नाही मोल, कसा भजू विठ्ठल. विनोद चव्हाण तुका बेसूर म्हणता. अरे ते विनोद चव्हाण असत, तू विनोद चव्हाणच काय? त्यांच्या नाकाकडे जावाची तुझी कॅपॅसिटी हा. विनोद चव्हाण माका काय पण बोलाले, कारण मी बोलतोय त्यांका. अरे पण तुका मी एकही शब्द वाईट न बोलता तू एवढं बरळतस म्हणजेच तुझ्या पोटात राग हा माझ्याबद्दल. कारण आमची नावाची झाली आहेत, आम्ही जे मोठे झालो ना ह्या तुझ्यासारख्या आणि त्या फडतूस बुवांका आता पटत नाही, वाळीतल्या बुवांका, आवाटातल्या बुवांका. अरे एवढं जर फालतू असते तर तुझ्या मसुऱ्यातच माका 6-7 वेळा एका स्टेजवर एका बाजून बोलवतात, याची जरा जाण ठेव. तुका नाही कित्याक बोलवणं. गोडगळ्याच गाणार गावात फिरतात कुत्र्यावानी, गोडगळ्याच गाणार गावात फिरतात कुत्र्यावानी, शास्त्र कळेना तुम्हास म्हणून गाढव झाल्या पिशानी, मृदंग भडवी जसा का ढोल कसा भजू विठ्ठल.
हा, लाचारी करून म्हणता मी भजना करत नाही. अरे तू स्वतःच लाचार असस भजनांसाठी. तू आता पुढे येऊ बघतोस. 5 वर्षा कशाक नाही केलंस तर माका तुझ्या वैयक्तिक विषयावर जाऊचा नाही. आणि मगाशी काय, अरे वागदेकर बुवा तरी ना खूप चांगलो हा, खूप त्याका नॉलेज हा, काय बोला बाया आता कळता, पण तू वागदेकराच्या पुढची परिस्थिती हा तुझी बघली ती. आणि माझ्या वांगडा वाकडा, माझा शब्द लिहून ठेव, माझ्या वांगडा वाकडा तो खाय चुलीची लाकडा. जे जे माझ्या विरोधात गेले, कारण मी पोट तिडकीन भजन करतोय. तुका मान्य करूचा लागला शेवट शेवटला की तुम्ही वागच असाच म्हणून. म्हणून सांगते तुका परत एकदा भावासारखो, माझ्या वांगडा शिस्तीतच राहायचा, नाही तर तो कुठे एक लागलोच समजायचो. देवस्ती बिवस्ती मी कधी करत नाही, पण माझी शाप होत ना ते बेकार होत. निष्कारण तू आज माका दुखवलंस. हिंमत नाही खायच्या बुवाची माका दुखवची, कारण मी त्या पद्धतीन त्या बुवाबरोबर बसतोय. आणि म्हणूनच आम्ही तुमच्यासारख्या लाचार बुवांबरोबर बसत नाही. कळला? ह्या कारण हा त्याचा. आमची इज्जत आमका हसन साहेब या नवख्या बुवांबरोबर घालून घ्यायची लागता, म्हणून आम्ही थांबतो. मग गुंडू बुवा, चव्हाण बुवा, पुजारी बुवा, श्रीकांत शिरसाट जरी भजन कमी असलं तरी बोलले तरी आम्ही सहन करतो होता. का तर आमच्या लेवलचे असत. पण ही चारकांडा काल इल्ली जन्मात ती आमका शिकवतली. मन लावून गातो आम्ही हरिनामाचा ध्यास, आमची निघाली सारखी ह्याच्या शेजारी म्हणती मरेना मेल, माझ्या बाजूच गेलं. तवटेचा म्हणता मोठेपण. अरे जो कलावंत चांगला त्याचा मी चांगलाच नेहमी म्हणतोय. योगेश तर माझी लक्ष्मी आहे या डबलबारी क्षेत्रात. तुझ्या माहितीसाठी सांगते, या योगेशच्या जीवावर मी खूप खूप म्हणजे खूप लाखो रुपये कमवले. लक्ष्मी आहे त्याच्याकडे. आणि काय त्याच्याबद्दल मागे आम्ही तर कधीच बोलत नाही, पण तू आज जर सांगलंस ना तर त्याका मी विचारतोय आता होय, नाही तर माझी मंडळी विचारतली काय बाबा आम्ही असा बोलतो त्याच्याबद्दल. अरे तुझं आणि आमचं कधी संबंधच नाही. आमका जर माळूचा नाही तर आम्ही कशा घुमतो, आमका काय गरज हा? आणि तू म्हणजे काय सर्वस्व असस? आमचा सर्वस्व गुंडू, विनोद, संदीप पुजारी, श्रीकांत शिरसाट, सुशील गोठणकर. आणि सुशील गोठणकरचं नाव घेतल्यावर जळफळाक लागलो. काय हे गुरुबंधू, लाज वाटत नाही ह्यांका? म्हणजे कशी ह्यांच्या पट्टीतच वाद होत ते बघा. म्हणजे ती एक पट्टी पुढे जाताना काशीराम परबांची, ह्यांची जाऊ होई. अरे कसे पुढे येशालास तुम्ही? या पट्टीत तुमचे वाद होत, पट्टीत. आमचा असा नाही हा. असू दे, तुझ्या कर्माचं तू, पण तुका परत एकदा भावासारखं सांगतोय, अशी जर भाषा ठेवलंस तर तू जास्त दिवसाचो बुवा नव्हे, म्हणजे डबल बारी क्षेत्रात. खरोखर सांगतोय तुका, तुका भजन भजन तू खूप सुंदर करतस. पुन्हा एकदा सांगतोय, मी दुसऱ्या बारीमध्ये तुका काय काय जा बोललोय तर ऑन रेकॉर्ड हा. माका आता काय अति बोलल्या पण त्या फणस गावात लय काय तर सांगाक लागलो. माका तिने ह्यांनी कृष्णा नरसाळ्यांनी फोन केले नी लोक्यांक काम काय बाजूक करूचे हत. लोक तसो बाजूक जातो लो नरसाळे बाजूक करून. तेवढं सोपं काय लोक बाजूक जाऊ. माका बाजूक केल्याने तर मायबाप भजनी श्रोत्यांनी आणि त्या सगळ्या 33 कोटी देवतांनी. तुझ्यासारख्यांका जमणारा नाही. तुझ्यासारखे आणखी 50 घेऊन ये, सल्लागार घेऊन ये आणखी 50-60 जण, जमाचा नाही. अरे खूप प्रयत्न केल्याने माका बरबाद करूचो, लक्षात ठेव. तुझ्या ह्या चांडाळ चौकडींना खूप प्रयत्न केले आणि त्याच्यातून बाहेर येऊन आम्ही आज हे नावारूपाक असो. हिंमत हा म्हणून असो. मी बोलले तुका नाही पटला विषय सोडून दे, चल बाबा. एका त्रास एकच लोके बुवा आजपासून तुझ्याबरोबर बसणार नाही, त्याची तळपायाची आग मस्तकात गेली, मेलय कर्मात मी आता. अरे पण मी बसणार नाही हे तर आणखी 10 जणांका सांगतेलय बसा नको म्हणून, ह्या पण लक्षात ठेव. झाले रामराज्य. मगाशी ते नाचत होते ना, तर एका वाटला काय माका पण बक्षिसा येतली, त्याच्यापेक्षा ते फडको टाकून फिरायचं होतं. गेलो तरी त्याका झोमताला का मनाकडे. झाले रामराज्य काय उणे आम्हा. झाले रामराज्य काय उणे आम्हासी. धरणी भरी भीक गाई ओविल्या म्हैसी. काय उणे आम्हासी. राम राम वेळोवेळा मी गाऊ ओविये.
स्वप्नीचे दुःख कोणी न देखिले डोळा. नामाचा गजर अभय सुटला करी काळा. काय बोले आमासे. तुका म्हणे रामे सुख दिसले आपुले. तया गर्भवासा येणे झाले खुंटले. काय बोले आमासे. आ आ आम्ही काय कुणाचे खातो रे तो रामा मला देतो. आम्ही काय कुणाचे खातो रे तो रामा मला देतो. बांधिले घुमट किल्ल्याचे तट, घुमट तयाला फुटती पिंपळवट. तेथे लोट गोल लावितो कुणाला आणि गोल घालतो. खडक फोडिता सजीव रोडकी. पाहिली सर्वांनी बेडकी. सिंधूर सदा शिरते मुखी तयाला आणि गोल घालतो. नसता पाण्याचे बुडबुडे. सदा सर्वदा गगन कोरडे. सातवले वारुळी सरे तयाचे गोल उघडितो. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. तुकाराम, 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 तुकाराम. धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय चंद्रकांत रासम नाईक आणि त्यांच्या कुटुंबाने मला कार्यक्रम करण्याची सुवर्ण संधी दिला, त्याबद्दल पुनश्च सर्वांचे आभार मानतो आणि आजच्या रात्रीपुरती सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुंडलिक वरदा.